जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
गुड मॉर्निंग, कशात मित्रांनो? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहे. स्वागत आहे तुमचं ksk dadus चॅनलवर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज ना मी आमच्या गावातल्या मंदिरात आलो, विठ्ठल मंदिरात. त्याचं जीर्णोद्धार सुरू आहे. आज त्याचा पहिला पहिला खांबाचं पूजन आहे, तिथे पाहायला आलो आणि तुम्हाला दाखवतोय. आज तिथे दिसतात तर मला सर्व तेच भटजी आहेत जे जीर्णोद्धारच्या वेळी आले होते. हा बघा, आता हा पाया पायऱ्या वगैरे झाल्यात, पाया सर्व झालाय. आता तो पहिला खांब जे क- लावणार आहेत त्याचा आता पूजनची सुरुवात आहे, चालू आहे तिथं मांडणी वगैरे. आणि या पूजेचे पहिल्या खांबचे यजमान आहेत ना दीपक रामा पाटील, हे करणार आहेत पूजन. मशीनचा कवरा आवाज आहे तुम्हाला तर पूजनचे.
नाही तर तीन पाहिजे तसेच मोठे.
हे बघा, आपलं आजच्या पूजेचे यजमान आलेले आहेत.
आता तर गेलो मी साफसफाई करून.
कधी गेलं तू? सकाळचं सहा वाजून येतात, तुला पत्ता.
चटई चांगली असेल तर एक घ्या ना चटई.
ते आणलं बघ त्याने, आणलं ना.
तुम्ही बस असं ते आसन घेऊन जाऊ. ते आसन घेऊन
तुम्ही दीपक
भ्रमंती वसुधा.
अग्नेर
भोगा वेदाः.
स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
नेत्रोदक स्पर्श हा डोळ्यांना पाणी लावावं. काका तुम्ही तो तांब्यासमोर घ्या, डोळ्यांना पाणी लावून घ्या. तीन वेळेस पाणी प्यायचं, दोन वेळेस पाणी खाली तांब्यामध्ये सोडा. ओम नाही. ओम केशवाय नमः स्वाहा.
ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. ओम गोविंदाय नमः.
पाणी खाली तांब्यामध्ये सरळ सोडायचं.
प्रक्षाल्य द्विराचम्य.
चमचा का काका बघा.
अजून एकदा पाणी प्या. मध्ये सोडून द्या. नाकाला हात लावायचा, प्राणायाम करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय तीनदा म्हणा. ओम भूः ओम भुवः ओम स्वाहा ओम महा ओम जनः ओम तपः ओम सत्यम आको ज्योतिरसामृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम श्रीमन्महागणाधिपते
ओम स्वाहा ओम
ओम लक्ष्मीनारायणाभ्यां नमः.
नमः.
ओम वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः.
उमामहेश्वराभ्यां नमः. शचीपुरंदराभ्यां नमः.
ओम मातृपितृचरणकमलेभ्यो नमः. ओम कुलदेवताभ्यो नमः.
इष्टदेवताभ्यो नमः.
ओम स्थानदेवताभ्यो नमः.
ग्रामदेवताभ्यो नमः.
ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः.
वास्तुदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
ब्राह्मणेभ्यो नमो.
एतद्धर्म प्रधान देवता वेदपुरुष ब्रह्मणे नमः सहित भूम्याधिष्ठातृ सकल भूमि कुर्म वराह अनंतादि वास्तु सकल समग्र वास्तुमंडल देवताभ्यो नमो नमः.
पृथ्वी कुर्म अनंत पुण्यं पुण्याहं दीर्घमायुर्भवन्तो ब्रुवन्तो
पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
निर्विघ्नमस्तु. हात चढावेत मनामध्ये.
मंदिर कृपा प्रसादेन जन्म जन्मा शरीर वाङ्मन संभूत
कृपा प्रसादेन जन्म जन्मार्जित शरीर वाङ्मनः संभूत एनो निबर्हणेन दिव्य भौम अंतरिक्ष उत्पात सकलजन्य सकल अरिष्ट परिहारार्थम इदानीं मम जन्मराशेः संस्थायाः सकाशात् अनिष्ट स्थानगताः सूर्यादि ग्रहदशा महादशा अंतर्दशा सूचित कफ वात पित्त उद्भूत विविध अभीष्ट फल प्राप्त्यर्थं मम च सर्वेषां सभासदानां भक्तानां स आप्त जनानां हित चिंतकानां आय व्ययादि दोष परिहारार्थं समस्त मित्र परिवार आदि जनानां
निवेदन दिव्य भौम अंतर पाठ सकालजन सकलारिष्ट परिहार इदानीं मम जन्मराशि संस्थाया सकाश अनिष्ट स्थानगत सूर्य ग्रहदशा महादशा अंतर्दशा सूचित वात पित्त उद्भूत सर्व अभिष्ट फल प्राप्त मम च सर्वशा सभासदां भक्तानां गुणा आप्त जनानां हित चिंतकानां आय व्ययादि परिहार समस्त मित्र परिवार आदि जनानां.
न च विघ्न भयं तस्य
सर्वसिद्धिकरं प्रभु विद्यार्थी लभते विद्याधनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं जपे गणपति स्तोत्रं जगन्नाथं सर्वतरे सिद्धिं च लभते नात्र च अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यः
विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रान्, मोक्षार्थी लभते गतिं, जपे गणपति स्तोत्रं जगन्नाथं लभते
ब्राह्मणेभ्यः तस्य विद्या भवेत् सर्वदा
जगन्नाय समर्पये तस्य विद्या भवेत् सर्वदा गणेशस्य प्रसादतः।
ॐ सर्वेषां वायेकं वेदानां गुरुदत्सानो सर्वेषामेव एतद् वेदानां गुरुरेणाभिहिञ्जति शान्तिः शान्तिः.
सहना भवतु एकवेदाना गुरुदोर्जां मूर्ती उचलून घ्या, हातामध्ये स्वच्छ धुवून घ्या. गणपतीची सुपारी स्वच्छ धुवून घ्या.
महागणपतये नमः.
गणपती नमः.
अभिषेकस्नानं समर्पयामि.
अभिषेक स्नानं समर्पयामि.
कशासाठी?
अभिषेक स्नानांतरेण शुद्धोदक स्नानं शुद्धाचमन्यं समर्पयामि.
गंधाक्षता त्याच्यात देऊ.
घ्या, स्वच्छ धुवून घ्या.
बाप्पा, वाव बाप्पा.
महागणपते नमः, शिवपुत्राय नमः, पार्वती
हा, वाहून द्या गणपतीला. बिल्वदलपत्राणि वा समर्पयामि. ऋतोद्भवानि पुष्पाणि समर्पयामि.
प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा,
ओम ब्रह्मणे नमः समर्पयामि. शिष्टाचारात् पुनर्नैवेद्यः.
प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः.
गच्छानः जन्मप्रधाः
स्थापयामि, पूजयामि. वं वरुणाय नमः. अक्षता भवत् वं वरुणाय नमः. ध्यायामि, आवाहयामि, आसनार्थे अक्षतान् समर्पयामि. चार पळ्या पाणी घालावा.
पुष्ट्यर्थं
तुष्ट्यर्थं वृद्ध्यर्थं दुरित क्षय कारकाः. हात जोडावेत. पवित्र त्यांच्या तीर्थस्थळांच्या मनामध्ये ध्यान करावं. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समाधृतः.
ब्रह्मा.
त्रीणि पदाभ्यकरमय विष्णुर्गोप अदाभ्यः अतो धर्माणि धारयन् तेनाभिर्माणः पुण्यं पुण्याहं दीर्घमारुवाङ्गा ब्रुवन्तु पराक्षिट्.
देवा न आयुः प्रतिरन्तु जीवसे.
न तु रक्षा कुजन पिशाचस्तरन्ति देवानामो नः प्रथमद्गुजेतुत.
देवे कुकृणुते दीर्घमायुः.
समर्गे कुकृणुते दीर्घमायुः.
पाणी काढून द्या.
ओम महेश्वरी प्रगामत्र प्रियंदा.
ओम मरुंगत
विष्णु प्रियंदा. ओम ब्रह्मर ब्राह्मणाश प्रियंदा.
देवाना दक्षिणायैरातुल्य भूयासमयं मे कामः समृद्ध्यतां.
ज्योतिरमृता अभूम.
अत्यारुहामाविदां.
अग्निप्रा प्रथमो देव यदाञ्चक्षुर्देवानामुत मर्त्यानां.
यक्षमाणा भृगुभिः सजोघाः स्वज्जन्तु यजमानाः स्वस्ति.
मनसः काममाकूतिं वाचः सत्यमस्ति.
शान्तिरेव शान्ति सामा शान्ति.
ओम सर्वेषां वायुः वेदानां कुरुतो सत्साम सर्वेषां.
वेदेन वेद वेदानां.
उभेच राहा, उभेच राहा. लगेच.
विचार करायचा आहे. स्वतःचं नाव नामनः यजमानः अहम म्हणायचे. शावत्सच्या भार्गवच्या व नवरोजामदग्नि पंचपराणवत्स गोत्रोत्पन्न मुकुंद.
करिष्यामि.
ओम शांडिल्य तदैव लैति प्रसादितः शांडिल्य गोत्रोत्पन्नः शुक्लचतुर्दानाय शाखाध्यायी प्रसादकर्मणः संकल्पोक्तकर्मणि दक्षिणस्यां दिशे पश्चिमस्यां दिशे सहाय्येनाहं करिष्ये. पाणी सोडून द्या.
आपण पाणी बघितले तर ते सगळ्यात शुद्ध आहे. पण पाणी जी अजून एक गोष्ट अशी मारवाडीत म्हणे, जैसा पाणी वेसी वाणी असं म्हणतात. जसं पाणी पिणार त्याप्रमाणे आपली वाणी बोलणार. म्हणून यासाठी पाणी एनर्जेटिक असल्यामुळे उदक शांती ही सगळ्यात जास्त एनर्जेटिक आहे. म्हणून दरवर्षी आपल्या घरी वाढदिवस असेल किंवा कुठलंही कार्य असेल, घरामध्ये सतत अनारोग्य असेल किंवा वास्तुशांतीचे मुहूर्त नसतील, घरात जाणं आपल्याला गरजेचं आहे अशा वेळेस, किंवा घरामध्ये कोणाचा मृत्यू झाला अशा त्याच्या चौदाव्या पंधराव्या दिवशी, अशा प्रत्येक कारणासाठी आपल्याला उदक शांती ही करता येते.
गुरुदेव, हा कलश जलाने भरला आहे का आपण? त्यातलं काढावं लागेल.
म्हणजे उदक शांती म्हणजे काही लोकांचा संभ्रम असा आहे की फक्त गेल्यानंतरच करतात. म्हणून आपण वारंवार जलप्राशन करतोय जेणेकरून आपलं
एखादी वस्त्राची घडी असेल, ब्लाऊज पीस वगैरे तर बघा. आहे हे घ्या निळं.
हे गुरुजींकडे देते. तर हे हे जे काही कर्म करतोय हे कर्म करत असताना कुठल्या प्रकारच्या अडी अडचणी येऊ नयेत, सगळं कार्य निर्विघ्नतेने पार पाडावं.
त्यांना विचारलं
कुठला लोक आलाय, काय आलाय, त्याने चहा घेतला का, पाणी घेतलं का, नाश्ता घेतला का, त्यांचं ते बघतील. आले म्हणजे ते घेणार आहेत, नाही घेणार असं होणार आहे का? नाही. पण आपल्या पूजेमध्ये आपलं मन चित्त एकाग्र राहावं यासाठी गुरुजी तुम्ही इथं आलायत तर या पंचतत्व शुद्ध करणारे मंत्र तुम्ही म्हणा असा आपण तो संकल्प केला.
थोडी दिग्रक्षण करा ना थोडं.
म्हणून आपण त्या देवाला एक विडा ठेवला, देवाला नमस्कार केला की गुरुजीं त्या देवांना आमंत्रण दिलं की आज आपण इथे जे काही कर्म करतोय त्या कर्मासाठी आपण या आणि आम्हाला चांगल्या प्रकारचे आशीर्वाद द्या आणि सगळं कार्य निर्विघ्नतेने पार पडू द्या.
किंवा ती पिवळी मोहरी माझ्याकडे जी आहे तुमच्या हातात धरून बसा.
मग आपण देवाचे सगळ्या थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेतले, गुरुजींचे आशीर्वाद घेतले, आपल्यापेक्षा जे कोणी मोठे त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण इथे पूजेसाठी सुरुवात केली. सुरुवात करत असताना हे सगळं झाल्यानंतर आपण प्रधान
पंचगव्याची पण देताय का तयार?
ते काय लगेच ते शुभा ठेवली की समोर
संकल्प केला की उदक शांती का केली पाहिजे, बरोबर. मगाशी मला उदक शांतीचा अर्थ सांगितला, पण का केली पाहिजे, कशासाठी केली पाहिजे, का करतात. मग आपण तो संकल्प केला. संकल्पामध्ये काय सांगितलं की विष्णूर विष्णू विष्णू हे जग कुणाच्या अधीन आहे? विष्णूच्या अधीन आहे, बरोबर की नाही? बरोबर ना? कुठं नाही म्हणलं. आता हिरण्यकशिपूचा वध करत होता तर भगवंत कुठनं प्रकट झाले?
थांबा.
स्तंभातून प्रकट झाले, बरोबर. तर त्या स्तंभात देव होता का आधी? नाही. पण त्या भक्तांनी तर सांगितले की स्तंभात देव आहे, तर त्या देवाला तिथे सुद्धा प्रकट व्हावं लागलं. म्हणून आपण जशी भावना करणार त्याप्रमाणेच तो देव त्या त्या रूपामध्ये त्या त्या स्वरूपात तिथे प्रकट झाला पाहिजे. एवढी आपली भक्ती पाहिजे, बरोबर नाही? तसेच त्या प्रमाणात आपण तिथे जो या विष्णूच्या जगामध्ये, भारत वर्षामध्ये, भरतखंडामध्ये, जम्बू द्वीपामध्ये, ते झाल्यानंतर आर्यावर्तात ब्रह्मावर्ते वर्तैक दंडकारण्यामध्ये पुण्यपत्तन नगरा ज्या आहे तर त्याच्या जवळ असलेल्या सगळ्या नदी तीर्थ सगळ्यांच्या मध्ये आज आपण इथे ही पूजा मुंबापुरीच्या जवळ असलेल्या या तीर्थक्षेत्रावरती आपण इथे करतोय. मग आपण काय केलं, आता तिथी वार नक्षत्र योग करण हे पंचांग म्हणजे जे आपले हिंदी कॅलेंडर इंग्लिश कॅलेंडर जे चालतं तर ते आपल्या पंचांगाच्या आधारावरती चालतं. जसे सत्तावीस नक्षत्र आपण केलेले आहेत तसे त्यांचे तीस दिवस आहेत. आपले सत्तावीस नक्षत्र कधी क्षय होतात कधी वृद्धी होतात, त्यामध्ये बरोबर ते तीस दिवस कॅल्क्युलेट होऊन जातात. म्हणून अशा ह्याच्या प्रकारामध्ये जर कुठं जर तुम्ही विज्ञानात गेला, शेवटी कुठे यायचं आपल्याला अध्यात्माकडे यायचंय. मग असं तिथी वार नक्षत्र योग करून आपण तिथं उच्चारण केला, या गोत्रामध्ये उत्पन्न झालेला या आडनावाचा मी आज ही पूजा करतोय. आता जर कुणाला बोलायचं म्हणलं, आता गुरुजींना बोलायचं म्हणलं, तुम्ही काय म्हणला गुगल लोकेशन टाकून दिले तुम्ही या, त्यांना सांगत बसते की बाबा या चौकात आले की उजवीकडे वळा डावीकडे वळा. ही संकल्पना कुठून आलेली, तर ही संकल्पना इथून आलेली की आपण पहिल्यापासून हे सगळं उच्चारण हे देवाला सांगतोय, बरोबर आहे. आता गुगल मॅपचा जर सिम्बॉल बघितला आणि विठ्ठला जर गंध बघितलं तर एकच आहे. विज्ञानाला दुसरा कुठलाही सिम्बॉल सापडू शकला असता, मग हाच का? कारण विज्ञानाला कुठेतरी अध्यात्माकडे हे यावंच लागतं. म्हणून यासाठी आपण संकल्पातला मुख्य जो पत्ता सांगण्याचं जे कार्य आहे तर ते आपण देवाला सांगितलं. या आडनावाचा, या गोत्रामध्ये उत्पन्न झालेला या नावाचा मी माझ्या परिवारासोबत सगळ्या भक्तजनांच्या प्रतिनिधित्वानं आज आपण इथं प्रथम स्तंभ स्थापनाच्या पूजनाच्या अंतर्गत उदक शांती करतोय असा संकल्प आपण इथं केला, बरोबर. मग त्याच्या अंगावर काय की आपण कुठलंही कार्य करताना मनुष्य स्वार्थी, बरोबर नाही, काही जरी करायचं म्हणलं त्याचा काहीतरी स्वार्थ आपल्याला मिळाला पाहिजे.
खाली जा.
पण तो काय देवाने सुद्धा सांगितलं स्वार्थ खरा साधार आहे, बरोबर नाही. तर स्वार्थ खरा साधण्यासाठी काही सगळ्यांचं चांगलं व्हावं, हे मंदिर जे आहे त्या मंदिरामध्ये कुठल्या प्रकारच्या अडीअडचणी होईल, कामगार चांगले मिळत, एकनिष्ठ कामगार मिळत, जोपर्यंत आपलं कार्य होतंय तोपर्यंत त्यांनी इथं राहावं आणि चांगल्या प्रकारे आपल्याला कार्यकुशलतेने आपल्याला सगळं कार्य प्रसन्न अंतःकरणाने करवून द्यावं, बरोबर आहे.
मंदिराच्या आत
आता माणूस जर प्रसन्न असेल तर काय म्हणतो, काहीतरी तो थोड खोट टाकूनच जाणार ना.
त्यांना मी मॅसेज टाकून
जसं ताजमहलमध्ये जर बघितलं तर मुमताजच्या ह्याच्यावरती ते एक पाण्याचा थेंब पडतोय, बरोबर की नाही. मग ते जर त्या कळालं की बाबा हात कापणार आहेत, मग त्यांनी कुठं ना जर कुठं खोट टाकलीच ना, तसंच आपल्याला तसं काही करायचं नाहीये, पण आपल्याला सगळे कामगार चांगले मिळात.
नाही आहे, बरोबर.
एक नाही आता मग तुम्ही म्हणला एक कामगार सोडून गेला, असं आपल्याला कोणी नको. कार्य लवकरात लवकर पूर्ण व्हावं. कारण हे
द्रोण तांदूळ देतो. तांदूळ भात होईल.
आपल्या कोर्टात जर गेलं तर आपल्याला आधी काय मागितलं जातं, I witness मागितलं जातं, तुमच्याकडे पुरावा काय. तसंच आपल्या जीवनामध्ये आपले पुरावा म्हणजे काय, गणपती आहे, जल आहे, अग्नी आहे, पृथ्वी आहे, ब्राह्मण आहेत, हे सगळे साक्षी देवता आहेत.
घर आहे का? घर आहे का?
म्हणून आपण त्यांचं इथं पूजन केलं, बरोबर. मग ह्यांचं पूजन करत असताना सगळ्यात पहिल्यांदा गणपती हा निर्विघ्न देवता आहे म्हणून त्याचं स्मरण केलं. परत प्रत्येक देवतेला आपण एक एक गंधाक्षत फुल वाहिलं, हे सगळं त्यांची प्रार्थना केली, आम्ही आज ही पूजा करतोय त्यासाठी तुम्ही इथे या आणि आम्हाला चांगल्या प्रकारचे आशीर्वाद द्या. मग हे झाल्यानंतर आपण गणपतीची षोडशोपचार पूजा केली. आता घरात आपण पूजा करतो काय, देव तामणात घेतले, पाणी घातलं, कसं बसं पुसलं, गंध लावून ठेवून दिलं, संपला विषय. पण आपण काय केलं इथं प्रत्येक उपचाराचा मंत्र म्हटला, कारण काय मननात राहते ती मंत्र असं सांगितलेलं आहे.
म्हणजे काय की मनापासून जो कोणी आपण नामस्मरण केलं तर तो मंत्र तयार होतो. त्या मंत्राने जर त्या देवतेचं आवाहन केलं तर ती देवता सुद्धा इथे येते. म्हणून आपण त्या गणपती बाप्पाची पूजा केली. मध्ये ओम ब्रह्मणे नमः, ब्रह्मणे नमः, ब्रह्मणे नमः असा जप करायचा आहे.
हरिः ओम अभ्याः संवृतः पृथिव्यैरसाश्च विश्वकर्मणः नमः
समृतः पृथिवीरसाच्च विश्वकर्मणः समवर्तताग्रे तस्य दृष्टाभिरद्रु
पादग्निरजायत ब्रह्मणे नमः। धूपमाघ्रापयामि, दीपं दर्शयामि, आसाग्रसंस्थः नैवेद्यं समर्पयामि।
अंशतः स्थापित नैवेद्यं समर्पयामि. चतुष्कोणमण्डलं कृत्वा तदुपरि नैवेद्य.
काय हो?
हो।
या ना इकडे.
आता सर्व देवदेवतांचं पूजन झालंय.
कुठून
आता पहिल्या खांबाचं आता पूजन आहे.
करण
अजिंक्य पाटील
केल्यानंतर त्या एनर्जीज कनेक्ट होतात.
खांब धुताना का
पुत्रं मेधायै रथकारन्धैर्चायतक्षाणम्
पयतु श्रेष्ठतमाय कर्मण आप्यायध्वमघन्या
आणि हे असं इथं लावून ठेवा, असं
आप्यायध्वमघन्या इन्द्राय भागं प्रजावतीरनमीवा अयक्ष्मामावस्तेन
इन्द्राय भागं प्रजावतीरनभीव अयक्ष्मामावस्तेन
इथं लावून ठेवा काका, त्यांच्याकडे त्यांनी
ईशतमागधकुंसो ध्रुवा अस्मिन् गोपतौ
गोपतौ
दोरातच त्यांच्या.
स्यात् बभ्वीर्दधमानस्य पशून् पाहि।
स्यादवभीर्दधम यस्य पशून् पाहि.
ॐ अग्निमे पुरोहित यज्ञस्य देव पृथिव्यां होतारं प्रधाता आयाहि पीतये गृणानो ज्ञानातये निहोता सत्सुबर्हिषि। ॐ सत्नो देवी सामान्यप्सरस एतयो नाम समस्तसंवत्सरं पातु तस्मै स्वाहा पट्टाभ्या स्वाहा।
एक मिनिट. नमो सर्पेभ्यो जे च पृथिवी मनोजे अंतरिक्षे जे दिवि तेभ्यः सर्पेभ्यो नमः.
धान्यं छेदनमः
अयमुत्तराच्छं यद्वासुस्तस्य तार्क्षिष्टारिष्टनेमिष्टसेनानिक्रामण्यौ विश्वाची च घृताची चाप्सरसा वा सोमो धेनुको सोमो अर्पन्नमासुको सोमपीरं कर्मण्यं ददाति साधन्यं
शरीरं पातु दत्तं साधन्यं या देवतयाङ्गिरस ध्रुवः सीद।
ओम
तुम्ही जे आता मंदिरात ज्या मंदिरांचं जीर्णोद्धार पाहतायत त्यातल्या मूर्ती त्या इथल्या आहेत आणि त्यांचं प्राण प्रतिष्ठान झालेलं आहे. ती व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. मी तो वरती I I बटनवर देतो. आपले जे आता इथं दिवागावचं मंदिर होणार आहे तर ज्याचा जीर्णोद्धार चालू आहे त्या सर्व ह्या मूर्ती आहेत आणि त्यांचं नवीन नवीन रूप येईल समोर. त्यांचं प्राण आता या देवांचं दैवत या कळशात आहेत. तर हे.
अस्तु श्रीः मंगलानि भवन्तु ब्रुवन्तु सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नाची.
<laughs>
मंगल मूर्ती देवलार्ती द्यावी आपण सुतारती घ्यावी ओम जितने
आरती वगैरे झाले. आता हे बघ ट्रॅक्टरला ट्रक लावला काय जेसीबी क्रेन लावलं क्रेन त्याला बांधलंय.
पीडीएफ.
अजून
आणखी रिक्षा मारा पाहिजे.
हा पहिला खांब आहे, आता लागणार आहे.
अरे रिक्षा मारणार नाही.
हो, चालू आहे चालू आहे, ठेवा ठेवा.
कुठं?
थांब थांब थांब, बस बस.
पप्पू तिकडे आपण घे
झालंय आता.
घे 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 बरं.
पहिल्या खांबाचा स्थापन झालंय आता.
घे घे घे.
हळूहळू होईल पूर्णपणे.
आधी बसून घ्यायचे.
ए, जय गणपती बाप्पा बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
बरं अजून भरपूर आहे बा, प्रसाद आहे.
बोलव त्यांना. ए काय चाल प्रसाद ले.
मर हा पहिला खांब लागलाय, आता याचं पूजन होईल.
ॐ नाभिर्मे चित्तं विज्ञानं वायुर्मे पतिर्वसत आनन्दनन्दावण्डौ मे भगः सौभाग्यं वसः जङ्घाभ्यां पद्भ्यां धर्मोऽस्मि राजा प्रतिष्ठितः। ॐ भूर्भुवः स्वाहा। पूर्वाधिष्ठातृ नन्ने नन्दायै नमः। ॐ शिलाधिष्ठातृदेवताभ्यो नमः। ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विसेवतः दुरुपेन आवाह प्रबुधन्या उपमा अस्य पिष्ठाः स्वसस्य ज्योतिमसस्य ॐ भूर्भुवः स्वाहा।
सबुद्ध्या उपमा
शिलाधिष्ठातृ ब्रह्मणे नमः। ध्यायामि आवाहयामि। ॐ भूर्भुवः स्वाहा ब्रह्मणे नमः। विलेपनार्थ सकलोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पैः सम्पूज्य सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। ॐ गंधाक्षत फुल वाहा. एखादा नारळ म्हणजे एक नारळ द्या इकडे वाढवायला.
मोड
स्त्रियांनी हळद कुंकू वाहा. सौभाग्य मंगलद्रव्याणि समर्पयामि. शिलाधिष्ठातृ ब्रह्मणे नमः.
पत्र काय करा?
तो जरा दोन मिनिटं कोणाच्या तरी हातात देऊन दे. शिलाधिष्ठातृ ब्रह्मणे नमः. दिवा उदबत्ती ओवाळायची. धूपमाघ्रापयामि दीपं दर्शयामि. शिलाधिष्ठातृदेवताभ्यो नमः. मिष्टान्न नैवेद्यं समर्पयामि. ठीक आहे, त्या पेढ्याभोवती पाणी फिरवायचं आहे.
गुरुजी
चालेल ना?
समर्पयामि. हे घ्या काका.
चालेल ना? तुम्ही करा.
आणि नारळ फोडा आता.
तर घाला, तसंच घाला, तिथं झालं. हा ठेवा.
समोरून तुमच्या समोरच्या बाजूने.
समोर नका, तुमच्या समोर नका काका.
हा हा.
इकडून इकडून तुमच्या समोर ना.
दक्षिणा ठेवा.
अरे नारळ हातात घ्या.
पाच नारळ,
श्री ज्ञानदेव तुकाराम.
पाच फोडा.
ठीक आहे, समोर ठेवा.
हे घ्या काका तुमच्या हातात.
सगळ्यांनी दक्षिणा टाका, दक्षिणा.
गवंड्याची दक्षिणा टाकू.
गवंड्याची दक्षिणा आहे, गवंड्याची दक्षिणा.
त्यांचं पूजनच करायचं. हो, तुम्ही वर या.
या.
लाईन तुम्ही सडा घे. मोठा केला आपला.
हा मारतो, घे बघ तू बघ.
नाही नाही.
जा ते घ्या ते.
जाय.